नमस्कार विद्यार्थी मित्र, आज आपण इयत्ता सहावी विषय सामान्य विज्ञान चौदावा पाठ प्रकाश व छाया निर्मितीचा स्वाध्याय अभ्यासणार आहोत. त्यामधील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द निवडा. शब्द आहेत सात, तारे, आरपार, पारदर्शक, अपारदर्शक, रंग, आकार, सुलटी, उलटी, दीप्तिमान, मेणबत्ती. एक, प्रकाशाचे नैसर्गिक उगमस्थान टिंबटिंब आहे. उत्तर, प्रकाशाचे नैसर्गिक उगमस्थान तारे आहे. दोन, टिंबटिंब हे प्रकाशाचे कृत्रिम उगमस्थान आहे. उत्तर, मेणबत्ती हे प्रकाशाचे कृत्रिम उगमस्थान आहे. तिसरी रिकामी जागा आहे, लोलकातून सूर्यप्रकाश गेल्यावर तो टिंबटिंब रंगांत विभागतो. उत्तर, लोलकातून सूर्यप्रकाश गेल्यावर तो सात रंगांत विभागतो. चार, सूची छिद्र प्रतिमा ग्राहकामध्ये मिळणारी प्रतिमा टिंबटिंब असते. उत्तर, सूची छिद्र प्रतिमा ग्राहकामध्ये मिळणारी प्रतिमा उलटी असते. पाच, छायेची निर्मिती प्रकाश स्रोताच्या मार्गामध्ये टिंबटिंब वस्तू आल्यामुळे होते. उत्तर, छायेची निर्मिती प्रकाश स्रोताच्या मार्गामध्ये अपारदर्शक वस्तू आल्यामुळे होते. सहा, प्रकाश स्रोताच्या मार्गामध्ये टिंबटिंब वस्तू आली की त्यातून प्रकाश टिंबटिंब जातो. उत्तर, प्रकाश स्रोताच्या मार्गामध्ये पारदर्शक वस्तू आली की त्यातून प्रकाश आरपार जातो. प्रश्न दोन, पुढीलपैकी प्रत्येक वस्तू दीप्तिहीन किंवा दीप्तिमान आहे ते लिहा. पुढील वस्तूंचा तक्ता आहे. वस्तू आहे पुस्तक दीप्तिहीन आहे, पेटलेली मेणबत्ती दीप्तिमान, मेण कापड, मेण कापड कसं आहे असेल बरं, मेण कापड दीप्तिहीन, पेन्सिल दीप्तिहीन, पेन दीप्तिहीन, बल्ब दीप्तिमान, टायर दीप्तिहीन, विजेरी दीप्तिमान. यांप्रमाणे वस्तू दीप्तिहीन किंवा दीप्तिमान आपल्याला सांगता येईल. प्रश्न तीन, सांगा मी कोणाशी जोडी लावू?
त्यामधील अ गट आहे अ आरसा, आ काजवा, ई सूचीछिद्र प्रतिमाग्राहक, ई चंद्र. आणि ब गट आहे एक दीप्तिहीन, दोन उलट प्रतिमा, तीन परावर्तन, चार दीप्तिमान. आणि त्यांच्या योग्य जोड्या आहेत एक आरसा परावर्तन, काजवा दीप्तिमान, सूचीछिद्र प्रतिमाग्राहक उलट प्रतिमा, चंद्र दीप्तिहीन. याप्रमाणे याच्या योग्य जोड्या आपल्याला लावता येतील. प्रश्न चार, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. त्यामधील अ आहे छाया निर्मितीसाठी कोणकोणत्या बाबी आवश्यक असतात? उत्तर, छाया निर्मितीसाठी प्रकाशाचा स्रोत, अपारदर्शक वस्तू आणि सपाट पृष्ठभाग या बाबींची आवश्यकता असते. आ वस्तू केव्हा दिसू शकते? उत्तर, प्रकाश स्रोताकडून प्रकाश किरणे वस्तूवर पडतात. वस्तूच्या पृष्ठभागावरून प्रकाशाचे किरणे परावर्तित होतात. ही परावर्तित किरणे आपल्या डोळ्यांपर्यंत पोहोचले की वस्तू आपल्याला दिसू शकते. दीप्तिमान वस्तू या स्वतःच्या तेजामुळे दिसू शकतात. पुढे आहे ई छाया म्हणजे काय? उत्तर, प्रकाशाच्या मार्गात एखादी अपारदर्शक वस्तू आली की ती हा प्रकाश अडवते. वस्तूपलीकडे असलेल्या पृष्ठभागावर जिथे प्रकाश पोहोचत नाही असा भाग काळा दिसतो. या काळ्या भागाला अपारदर्शक वस्तूचे सावली किंवा छाया असे म्हणतात.